सोलापूर जिल्हा कृषी अधीक्षक आणि पंढरपूर तालुका कृषी अधिकारी यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यासाठी आंदोलन करणार असल्याचा इशारा जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर देशमुख यांनी दिलाय. पत्रकारांशी बोलताना देशमुख यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. जिल्हा कृषी अधिकारी यांनी कुठेही तपासणी केली नाही, तसेच बैठक घेतली नाही असं देशमुख यांनी सांगितलंय.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या मौजे कासेगाव आणि अनोली येथील कष्टकरी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांच्या द्राक्षाच्या बागेवरती फवारणी करण्यासाठी आलेल्या द्राक्षावरती मौजे अनोली येथील यश किरण ॲग्रो एजन्सीमधून की फवारणी औषध घेतलं होतं. परंतु अक्षरशः ती औषध फवारल्यानंतर ह्या शेतकऱ्याचं घड आलेलं मणी गळून पडलं, पाने गळून पडली आणि 13 ते 14 काशीगाव अनोलीच्या शेतकऱ्यांची अक्षरशः वाट लागली. कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं. 2.5 ते 3 कोटीचं नुकसान आहे. या बाबतीत कृषी अधिकाऱ्याला पंढरपूरच्या कळल्यानंतर तातडीने त्यांनी पंचनामे केले, पाहणी केली आणि त्यांनी तपासणीसाठी ते औषध खरं काय आहे नक्की ते तपासणीसाठी प्रयोगशाळा पुणे विभागाकडे पाठवलं. आणि या बाबतीत शेतकरी डोळ्यातनं पाणी आणून त्यांना सारखी विनंती करत होते कृषी अधिकारी पंढरपूरचे सूर्यकांत मोरे लांडगे साहेब यांच्याकडे, उपविभागीय अधिकारी आणि गौसाने जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी, की काय विकार आमचं जगणं मुश्किल झालं आहे, कर्ज आहे आमच्या बोकांडी, लवकरात लवकर आम्हाला त्याची नुकसान भरपाई कंपनीकडनं द्या. तर ह कृषी रसायन कंपनी दिल्लीची त्यांचं औषध सचिन पाटलामार्फत त्या अनोलीच्या दुकानात गेलं होतं. तर अक्षरशः ह्या सचिन पाटलानं ह्यांना नादी लावलं, दिल्लीतनं मी भेटून येतो, साहेबांना सांगतो, कंपनीच्या बॉसला बोलतो. पुन्हा पुण्यात बैठक लावली, त्या पण बैठकीत त्यानं सांगितलं बघू प्रयत्न चालू आहे माझा. अक्षरशः मला कळल्यानंतर दुःख वाटलं की राज्याचे कर्तव्यदक्ष कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेबाला लोकप्रतिनिधीने माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या फोन लावून सांगितल्यानंतर त्यांनी कृषी आयुक्ताला सांगितलं की कंपनीकडनं नुकसान भरपाई द्या, ते शेतकरी कासेगावचे अनिलोजी कोण आहेत त्यांना नुकसान भरपाई मिळवून द्या, न्याय द्या. तरीसुद्धा 4.5 महिने झालं पण कारवाई नाही, कुठलं 4 ओळीचं उत्तर नाही, त्यांची नुकसान भरपाई नाही. ह्या सगळ्या चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं माझ्याकडे ज्यावेळेस आले शेतकरी भेटायला त्या टायमाला आम्ही सोलापूर जिल्हा संघटक सुरेश बापू नवले, जिल्हा अध्यक्ष नाना मोरे, पुन्हा आमचे किशोर दत्तू, चंद्रकांत निकम, आम्ही सगळेजण मिळून मुंबईला मंत्रालयात जाऊन निवेदन दिली आणि त्याच्या पोच घेतल्या, सचिवांना भेटलो आणि पुणे कृषी आयुक्त कार्यालयासमोर आम्ही त्यांच्या दारात 18 तारखेला म्हणजे मंगळवारी 18/7/2024ला बेमुदत धरणे आंदोलनाला पडत्या पावसात सुरुवात केली.
त्या आंदोलनाची दखल चर्चा करून राज्याचे कृषी संचालक विकास पाटील यांनी लेखी आदेश केला आणि हे कंपनीचे सचिन पाटील डीलर आणि त्यांचे इतर 2-3 संचालक आणि हे अनवलीचे भ्रष्ट दुकानदार दिसले ह्यांच्यावरती फसवणुकीचे गुन्हे दाखल करा म्हणून तातडीनं आदेशाचं पत्र आमच्या हातात गेटच्या बाहेर येऊन आंदोलनस्थळी दिलं आणि त्याची दखल घेऊन कृषी अधिकाऱ्याला आदेश दिल्यामुळं त्यांनी स्वतः आम्ही परवा दिवशी पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि ह्या भामट्यांवरती गुन्हा दाखल केला. परंतु माझ्या त्या निवेदनात गुन्हा नियंत्रण अधिकारी धनंजय पाटील आणि तालुका कृषी अधिकारी यांनी आर्थिक पॅकेज घेऊन देवाणघेवाण करून ह्या शेतकऱ्यांचा वाट लावण्याचा निर्णय घेतला होता 6 महिन्यापूर्वी. प्रयोगशाळेचा रिपोर्ट इथं म्हणजे बघू आम्ही कंपनीला दाखवतो, ही कंपनीकडनं नुकसान भरपाई मिळवून देतो. आणि प्रयोगशाळेचा रिपोर्ट आला की ही औषध बनावट आहे. मग ह्या कृषी अधिकाऱ्यांनी ह्या भामट्यांनी शाळा चालू केली की तुम्ही आता ग्राहक मंचात जावा. अरे ग्राहक मंचाचा संबंध काय? मग ग्राहक मंचालाच तुम्ही पंचनामे करायचा, प्रयोगशाळेत पाठवायचा, औषधाचा अधिकार देऊन टाका ना. तुम्हाला खुर्च्या कुठल्या कामासाठी दिलेत? आमच्या कामासाठी दिलेत. पण पैसे कंपनीकडनं मॅनेज झाला तुम्ही की शेतकरी आयुष्यात उठला ह्याचं काही देणं घेणं नाही. त्यामुळे मला विशेष वाटतं की महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात आत्तापर्यंत मी किती आता 28-30 वर्ष काम करतोय शेतकऱ्यासाठी, तर मला 4 ते 5 उदाहरणं असतील की ह्या कृषी अधिकाऱ्यांनी ह्या कंपनीवरती गुन्हा दाखल केलेला आहे. नाहीतर 95% बऱ्याचशा कंपन्याकडनं बरेचसे कृषी अधिकारी हे पैसे घेऊन देवाणघेवाण करून अक्षरशः शेतकऱ्यांची वाट लावतात. आता ह्या गौसानी जिल्हा अधीक्षकांनी चार्ज घेतल्यापासून कुठल्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या कुठं त्यांना तपासणी केली नाही, कृषी अधिकाऱ्यांची बैठक घेतली नाही, त्यांनासुद्धा चौकशी करून सगळं माहिती घेऊन राज्याचे कृषी मंत्री त्यांची भेट घेणार आहे. राज्याचे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन एकनाथ शिंदेला भेटून ह्या जिल्हा कृषी अधीक्षकाकर अनेक शेतकऱ्यांची वाट लावून ह्या महिन्याचे हप्ते खाऊन ह्या दुकानदाराकडनं.